चिंता करू नका, भगवंताचे चिंतन करा. यायचे माहीत नाही अन जायचेही माहीत नाही. जो आला आहे तो जाणार, मग तो राजा असो वा रंक, असे म्हणून भगवंताचे चिंतन केले पाहिजे. भगवंतांचे चिंतन केले तरच सुख समृद्धी पदप्रतिष्ठा प्राप्त होते, असे अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी वेरूळ येथील नाथ आश्रमात सुरू असलेल्या संगीतमय नवनाथ कथेत काल्याच्या कीर्तनात बोलत होते. यावेळी संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती स्वामी शांतिगिरीजी महाराज, दत्ताश्रम टाका आश्रमचे मठाधिपती श्री विद्या वामदेवतीर्थ स्वामी, दिव्यानंद स्वामी महाराज, अन्नपूर्णा कैलास आश्रमाचे मठाधिपती अभयानंद स्वामी महाराज, नितीनप्पा महाराज परभणीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कालीहंडी सेवा सालाबादप्रमाणे बंडूपंत गणपतराव सनासने व सूर्यकांत नारायण सन्नानसे यांनी स्वीकारली. यावेळी नवनाथ कथेची सांगता व काल्याचे कीर्तन सेवेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहमदनगर, जळगाव जिल्ह्यातील हजारो भाविकांची उपस्थिती होती.
करतात. तुकोबारायाकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि आपली भक्तीची वाटचाल मात्र अविरत अखंडपणे चालू ठेवा, तेव्हाच तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होईल. अशा अर्थाची गवळण आपल्या पुढे गायली. झालं.